Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. NAB संचलित ममता मुकबधीर विद्यालय येथे संस्थापक अध्यक्ष प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अर्थात अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त कर्णबधीर मुलांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. यावेळी शहरातील एकूण सहा मुकबधीर शाळांनी सहभाग घेतला. यामध्ये रोटरी नॉर्थ राधाकिसन फुमरा मुकबधीर शाळा, प्रगती मुकबधीर शाळा, बालाजी मुकबधीर शाळा, मंगलदास मुकबधीर शाळा, ममता मुकबधीर शाळा तसेच चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेतील मुकबधीर विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राघवेंद्र सिंह क्षीरसागर, दामिनी पथकाच्या प्रमुख सौ करुणा चौगुले तसेच पथकाच्या किनगी madam, Bambale madam, Bhosale madam, Kerur madam, Lokhande madam यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रीडा स्पर्धेचे पंच म्हणून श्री कारभारी सर, श्री सुपेकर सर, श्री इंगळे सर यांनी काम पाहिले. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार, सहसेक्रेटरी शिवाजी जाधव, म्हेत्रे सर, आसादे सर, माणिक यादव सर, मुख्याध्यापिका सौ संगीता गायकवाड मॅडम यांचीही प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना विविध बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. बक्षीस वितरण समारंभाच्या कार्यक्रमासाठी सूर्याजी बाबू लिंगाडे सर, नरसिंग कोळी, जॉन फुलारे, देवेंद्र भंडारे, नरसिंह आसादे, शशीभूषण यलगुलवार, शिवाजी जाधव, मुख्याध्यापिका सौ संगीता गायकवाड मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ नीता देशपांडे मॅडम यांनी केलं. प्रास्ताविक मेधा जोशी मॅडम यांनी केलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी उज्ज्वला पराळे मॅडम, तेजश्री श्रीरेखम मॅडम, संजय शिंगाडे सर, रघुनाथ फुगे सर, नरेंद्र वाघमारे सर आणि विळंबे यांनी परिश्रम घेतले.